हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी म्हणन चिमण्यांच्या जंगल विलामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते, कारण आज सकाळ सकाळ इतका छान सगळीकडे चिमण्यांचा चिवचिवाट होतोय. कारण का आज सकाळी जवळजवळ 8:30 वाजले तरी असं वाटत होतं की संध्याकाळ झाली, म्हणजे अशा प्रकारचा अंधार होता. म्हणजे असं कुठं सूर्य निघलेला दिसतच नव्हता, सगळीकडे धुकं धुकं धुकं. आमच्या बाबांना तर वाटले लयच पहाटच आहे की काय, अजून बाबा पण फसले. आणि रस्त्यावरच्या लाईटी वगैरे सगळ्या चालू होत्या. तर चिमण्यांनी पहा मस्त इथं त्यांचं माहेरघर केलेलं आहे. इथंच खेळतात, बागडतात, खातात, पितात. प्रत्येक झाडाला काही ना काही फळसुद्धा त्यांच्यासाठी लागलेलं आहे. आणि इथं जंगल विलाच्या सेटअपमध्येच त्यांचे पिल्लं होतात. ते पिल्लं तिथंच लहानचे मोठे होतात. म्हणजे खूप छान वाटतं सकाळ सकाळ. म्हणजे आमचा थोडक्यात हा अलार्म क्लॉक आहे. चिमण्यांचा आवाज चिव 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 चिव. बेडरूमच्या पाठीमागं सुद्धा मोठं लिंबाचं झाड आहे, तर तिथं सुद्धा चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला की समजायचं सकाळ झालेली, दिवस उजेडलेला आहे. तर मग उठायचं. म्हणजे असा स्पेशली अलाराम लावायची काही गरज लागत नाही. तर खूप मस्त एकदम प्रसन्न वाटतं. आपण नाही म्हणत का सकाळ सकाळ पहा कधी आज कुणाचं तोंड पाहिलं होतं ग, असा दिवस गेला, किंवा आज कुणाचं सकाळी मी तोंड पाहिलं होतं, खूप छान दिवस गेला. तर स्पेशली चिमण्यांचा चिवचिवाट जोपर्यंत कानावरती पडतो तर एकदम दिवस अगदी फ्रेश जातो आमचा. सकाळ सकाळ स्पेशली थोडीशी अंगणातून एक चक्कर असते ह्या चिमण्यांचा चिवचिवाट कानावरती पडण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी. तर चला, आज वातावरण एवढं असं होतं ना, तर म्हणलं मस्त असं सकाळ सकाळ म्हणले नाश्त्यामध्ये टोमॅटोचं सूप बनव हे म्हणले गरम गरम. कारण असं वातावरण झालं होतं ना की असं वाटत होतं संध्याकाळ झाली म्हणजे अंधार तसाच होता एकदम. असं वाटत होतं म्हणजे पहाटच आहे अजून, एवढं धुकं सगळीकडे पडलं होतं. आणि मग अशा वातावरणामध्ये आपल्याला थोडंसं चटकमटक किंवा गरम गरम सूप म्हणा किंवा असे काही पदार्थ खावा वाटतात. तर चला, इथं मस्त लाल फ्रेश टोमॅटो मी इथं घेतलेले आहेत. त्याला थोडेसे वरच्या साईडने मी कट मारून घेतलेले आहेत. आणि कुकरमध्ये पाणी टाकून मी याला 3 शिट्ट्या आता मी होऊ देणार आहे.
टोमॅटो सूप तुम्ही जर एकदा केलं हे तर तुम्ही नक्की परत परत ट्राय करणार. खूप मस्त रेसिपी आहे, अगदी सोपी. तर मागं ना एका ताईंची कमेंट आली होती की भारती ताई, तू केलेल्या रेसिपीज मी ट्राय करते, खूप छान होतात, पण कधी कधी वेळेअभावी ट्राय करायला नाही जमलं आणि परत ती रेसिपी शोधायला गेलं तर खूप वेळ जातो आणि कधी कधी ती सापडतही नाही. कधी कधी घरात प्रत्येक साहित्य नसतं, मग आपण म्हणतो उद्या करू, परवा करतो, अशात तो व्लॉग हरवून जातो, ती रेसिपी सापडत नाही. तर तू याचे शॉर्ट व्हिडिओज बनवून टाकत जा. तर ताईंनो, जसं मला पॉसिबल होईल तसे मी थोडासा शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत जाईल आजपासून. रोज रोज तर नाही जमणार, जसं जमेल तसं मी थोडेसे इम्पॉर्टंट क्लिप रेसिपी म्हणा किंवा काही महत्त्वाची टिप म्हणा असेल तर मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर ह्या गोष्टीवर मी मागच विचार केला, पण करल करल, आज करू उद्या करू असं करून करून राहून गेलं. बरोबर आहे ना, एखादी जर रेसिपी आवडली आणि ती त्यावेळेस करणं पॉसिबल नाही झालं, नंतर करायची म्हटलं की मग तो ब्लॉग सापडत नाही ताईंना. एकतर म्हणले तू डेट टाकत जा त्या ब्लॉगवरती किंवा मग शॉर्ट व्हिडिओ बनवून एक टाकत जा, जेणेकरून आम्हाला ती रेसिपी कधीही पटकन सापडेल आणि आम्ही कधीही इझिली ती बनवू शकतो. तर या गोष्टीवर मी विचार करत आहे, नक्कीच प्रयत्न करीन. तर पहा, 3 शिट्ट्या झाल्या, कुकर छानपैकी थंड झाला, टोमॅटो छान उकळलेत सगळे. आता ह्या टोमॅटोची साल व्यवस्थित अगदी निघण्यासाठीच मी ते थोडेसे कट वरती देऊन घेतले होते. हे सूप लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी वयस्कर व्यक्ती कोणीही असो, इतके आवडीने पिणार आहेत. आणि एकदा का तुम्ही हे बनवलं तर तुमच्या किचनमध्ये हे सूप वारंवार बनणार आहे, याची मी गॅरंटी देते. तर आजच नक्की ट्राय करा, पटकन होतं. काम आवरल्याच्या नंतर टोमॅटो टाकून द्यायचे कुकरमध्ये, शिट्ट्या झाल्या, थंड झालं की मग बाकीची प्रोसेस. तर पहा, सगळी साल मी काढून घेतलेली आहे ही टोमॅटोची. आता व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये मी हे सगळं छान असं ग्रेव्ही बनवून घेणार आहे, एकदम बारीक फाईन अशी. जास्त फाईन नाही बनवलं तरी चालेल, आबडधोबड, पण सूप आहे म्हणल्यानंतर थोडीशी स्मूथ टेक्स्चरवाली ग्रेव्ही पाहिजेच. तर मग आता इथं मी सगळे टोमॅटो याच्यामध्ये घालून घेते आणि छान अशी मस्त स्मूथ याची ग्रेव्ही बनवून घेते. याच्यामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही मी, फक्त टोमॅटोच. बाकी नंतर जे पण याच्यामध्ये मसाले आहे ते मी नंतर ॲड करणार आहे. आता हे जे पाणी आहे मी ते गॅसवरती ठेवून देणार आहे, कारण ह्याच पाण्यामध्ये मी सूप बनवणार आहे. तर मग इथं पहा, छान असं मस्त मी टोमॅटोचं हे ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आता हे जे पातेल्यामध्ये उकडलेलं पाणी होतं त्याच्यामध्येच मी सगळी ही ग्रेव्ही टाकून देते. गरम गरम प्यायला इतकं मस्त लागतं हे सूप मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करा. मी सांगते म्हणून ट्राय करा, आवडलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की 100% तुम्ही हे सूप बनवणार म्हणजे बनवणारच. आता कलर चांगला येण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये थोडासा चिमूटभर रेड कलर टाकला तरी चालेल, पण काही गरज नाही आहे. थोडंसं लाल टोमॅटो घेतल्याच्या नंतर काही गरजच पडत नाही. आता याच्या मी एक मोठा चमचाभर टाकते जिरा पावडर. त्या जिरा पावडर नसेल तर आपले नॉर्मल जिरे तव्यावरती भाजून मिक्सरमध्ये त्याची पावडर केली आणि चाळून घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते एक चमचाभर काळी मिर्च पावडर. आता काळी मिर्च पावडर म्हणजे असती मिऱ्याची पावडर, ज्याला थोडक्यात आपण मिरी पूडसुद्धा म्हणतो. एक चमचा टाकलेलं आहे काळं मीठ. म्हणजे काळं मीठ सगळ्यांनाच माहिती काय आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकलं 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा काळी मिर्च म्हणजे मिऱ्याची पावडर, मिरीपूड, आणि 1 चमचा टाकलेली आहे जिरेपूड म्हणजे जिऱ्याची पावडर. आता हे 3 साहित्य मी याच्यात टाकले. आता ह्याच्यामध्ये आहे बारीक कट केलेला पुदिना आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. बस एवढं साहित्य मी टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही लाल तिखट टाकू शकता, पण काळ्या मिरचीचा फ्लेवर एवढा छान येतो त्याच्यामुळे गरज वाटत नाही. थोडंसं साधं मीठसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे मी साधं मीठ ॲड केलेलं आहे. एक चिमूटभर साखर टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते. जिरेपूड परत थोडीशी पुन्हा मला कमी वाटली म्हणून मी परत सगळे मसाले थोडे थोडे ॲड केलेले आहे, कारण जास्त क्वांटिटीमध्ये हे सूप मी बनवते. जवळजवळ 7 ते 8 लोकांसाठी हे सूप मी बनवते, म्हणून थोडंसं मी चाटून बघितलं चाकून, कारण मला सवय आहे चाटून पाहायची स्वयंपाक करताना, तसं मला जमत नाही. तर थोडंसं मला मसाले कमी वाटले म्हणून पुन्हा मग मी त्याच्यामध्ये आणखी सगळे मसाले ॲड केलेले आहेत. मीठ पण परत पुन्हा ॲड करते. त्यानंतर एक 4 ते 5 मिनटं मी सूप छानपैकी उकळू दिलं बारीक गॅसवरती आणि मस्त असं गरमागरम इथं टॉमॅटो सूप रेडी झालेला आहे. याच्यामध्ये जर खारी बुंदी जर टाकून वरनं सूप पिलं तर अतिउत्तम, एकदम भारी लागतं. पण नेमकंच खारी बुंदी गेले बरेच दिवस झाले घरात आणलं नाही, कारण तळलेली असते आणि आणली की ध्रुव आमचा कंटिन्यू त्याच्यावरच बसतो संपेपर्यंत, त्याच्यामुळे आणली नाही. तर सर्विंगच्या टायमाला थोडीशी खारी बुंदीवरनं आपण जशी लागेल तशी टाकून खाल्ली ना तर एकदम मस्त लागते. आणखी तर इथं पहा गरम गरम टोमॅटो सूप रेडी आहे. पुदिना आणि कोथिंबिरीशिवाय हे सूप अधुरं आहे, कारण पुदिन्याचा आणि कोथिंबिरीचा जो फ्लेवर याच्यामध्ये उतरतो इतका छान अप्रतिम लागतो. थोडेसे याच्यावरती मी लाल मिर्च पावडर मी ॲड केली नाही, कारण कुणी कुणी करतं पण मला नाही आवडत, त्याचा थोडासा असं ठसका लागल्यागत होतं. तर याच्यामध्ये मी थोडेसे रेड चिली फ्लेक्स टाकते, ऑप्शनल आहे, असेल तर टाका नाही तर नाही टाकलं तरी चालेल, याने काही त्याच्या टेस्टवरती फरक पडत नाही, पण थोडंसं तिखट पाहिजे म्हणून मी टाकले. बाकी काळी मिरचीच भरपूर आहे याला फ्लेवर देण्यासाठी आणि जिरेपूड, बाकी नाही टाकलं तरीही चालेल. आता हे घरी कधीमध्ये मी पिझ्झा वगैरे बनवायचे, आता एवढ्यात नाही बनवत, वेळ नाही मिळत म्हणून, नाहीतर ते कायम घरामध्ये चिली फ्लेक्स वगैरे असतात.
हा हा माझा कसं घेऊ लगेच.
हा, बाबांचे मित्र नाही?
हा, ओळख आहे ना आमची.
किती वर्षापासून ओळख आहे?
हा.
Bye bye bye.
किती वर्षापासून?
लगेच ओळख आहे मात्र आमची. हा.
हा,
हा ना.
हा.
तुम्ही दरवर्षी देता ना हे?
हा.
किती वर्षापासून?
दरवर्षी येतो, समजा सामान घेऊन येतात.
म्हणजे मला तर जवळजवळ आठवतं 18 वर्षापासून येताना.
हा.
ते काय माहिती.
किती खण लागतील?
2.
दोन खण लागतील.
हा, तुम्ही घरीच बनवता ना हे सगळं?
हा.
घरीच बनवता ना?
तो तिथं नाही विकत नाही बरोबर तिथे.
हा, हे आता विकत आणता का?
आता हातात गेलं कामातून.
हा ना,
कामातून गेले
आता घरी पण आज कामात गेले पाहिजे घेऊन.
सगळे.
आता विकत आणून विक, पहिले बनवायचे ना घरी?
आता का पहिलं घरी म्हणत होतो मी.
हा,
पार गेली कामावर गावची जोडीदार, माझ्या जोडीदार पार गेली कामावर गावची.
हा. हा, तेच ना.
खरे खरे.
बाबा म्हणजे माझे जोडीदार पार कामातून गेलेत.
हा.
कार गेले आणि त्याला तर ना
हा.
किती झाले दादा?
ले कुठं नाही ते.
ते 90 90 180.
जा डॅडाकून पैसे घेऊन ये पळ दाद्या. डॅडाकून पैसे घेऊन ये पळ. 200 रुपये द्या म्हणा.
किती रुपये घेऊन येऊ रे?
200 रुपये द्या म्हणा डॅडाला.
डॅडी, 200 रुपये द्या ना.
त्याला लावा.
हा.
हा.
भैयाला पण लाव बाबा.
हा.
धरा 200.
दे ते बाबाला पैसे दे. अरे अजून आण ना एक नोट. हा हा, आणि ते बाबाला दे.
हा, दोन आणले.
दे ते. राहून दे, राहून दे दाद्या.
इकडे ना, इकडे यांच्याकडे.
राहून दे वरचे.
इकडे.
अरे राहू दे, राहू दे. तुला काही घे चॉकलेट बिकलेट. हा, दे त्या ह्या भैयाला दे.
200 रुपये ते 200 रुपये द्या.
आता द्या. द्या आज.
जा अजून जुना असेल.
<laughs> चला, संक्रांतीचे हे सुगडे आमच्या इथं अशा पद्धतीने विकायला येतात दारावर घरोघरी. आता सगळ्यांना आज का इथंच आज?
हा.
आज इथंच का गावात उद्या?
उद्या, उद्या.
गावात उद्या.
हा.
एवढेच राहिले असतील ना आता?
हे नाही नाही.
मग?
मीठ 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 आहेत ना.
आहेत ना?
हा.
तिथं ठेवले तर.
इथं आणलेले आहेत.
हा, मग आता सगळ्या गावात देणार ना?
गावात नेऊन ठेवलेले आहेत.
सगळ्या गावात वाटत.
हा, गावात नेऊन ठेवले आहेत.
हा, 2-4 दिवस आता सगळीकडं.
दर साल.
आधी मला घेऊ हा.
हा.
मग उद्या गावात.
आता आमच्या गावात म्हणजे अशी परंपरा आहे कित्येक वर्षापासून की
तो एकटा यायचा पण आता.
तुम्ही गावात गेले असते आता.
नाही नाही, म्हणजे गावातले कोणतेच लोक विकत आणत नाहीत,
तो एकटा येत होता
हा.
हेच घेऊन येतात घरी सकाळ सकाळ.
पण आता त्याला जमाना ते गाडी जमाना नाही, एकट्याचा घेऊन.
हा, काय? चल वळ.
हा,
काय करावं?
सगळे यांच्याकडनंच घेतात. आमचा चंदन बघा कसं जाऊन बसलाय त्या पाण्याच्या टपामध्ये. पाणी मानलं हा ना, तिकडं मस्त आम्ही हौद केलेला आहे, पण त्याच्यात काय होतं का ते किडे होत्यात, आळ्या होत्यात, साफ करणं होत नाही टाइम टू टाइम.
गरम होत असेल. पाणीच नाही त्याच्यात.
2-3 दिवसाला सफाई पाहिजे. त्याच्यामुळे मग हे ना असं टपात त्यांना आम्ही प्यायला पाणी ठेवतो ना, तर त्याच्यात त्यांचं जाऊन बसतेत बघा मस्तपैकी एक एक. आता ह्यो थोडा वेळ बसन, मग कस्तुरी येऊन बसन. अय लय मजा येते का पाण्यात? होय रे चंदू, पाण्यात लय मजा येते.
एक पायवर केलाय बघ तिने.
कमून केलं एक पायावर? हा केला खाली, केला केला.
ते करीत हा, केला खाली.
अरे चंदन
तर एक निघला बाहेर, झालं त्याच.
तळ्यात जा घेऊन पवायला तळ्यात त्यांना.
तर चला, काम आवरलंय. संध्याकाळचे जवळ 9:15 वाजून 5 मिनिटं झालेत. जेवण वगैरे झालेत, सगळं पोरांचं पण आवरलंय. आणि 2 दिवस झाले पार्सल रिसिव्ह झालं, तर तुमच्यासोबत शेअर करू करू म्हणून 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 राहून गेलं. मग फायनली म्हणलं आता दाखवूनच देते. तर बघा, आता कंटिन्यू कितीतरी दिवसांजवळ 4 ते 4.5 महिने झाले मी जे डोक्याला क्लचर लावते. पहा, लाईव्हला पण तुम्ही विचारता, ताई हे कुठून आणले, कुठून आणले? तर जनरली म्हणजे हे जे एक क्लचर आहे व्हाईट कलरचं आणि एक ग्रे कलरचं माझ्या डोक्याला असतं.
त्याला त्या म्हणजे ह्या क्लचरला कोरियन क्लचर असं म्हणलं जातं.
हा
नॉन ब्रेकेबल, म्हणजे आजकाल खूप फॅशन याची आणि इझिली मोठमोठ्या जे कॉस्मेटिक्सचे शॉप असतात किंवा आपले हा लेडीजचे सगळे कटलरीचे शॉप असतात तिथं मिळून जातात.
हा, त्याच्यावर अवेलेबल आहेत ते.
तर बऱ्याचशा ताई आम्हाला म्हणायच्या की ताई तुम्ही असे ही क्लचर अवेलेबल करा ना, करा ना. पण आपला लोड इतका आहे तर आम्ही विचार करतच होतो. तितक्यात एका ताईंनी सुंदर असं पहा, त्यांचा छोटासा होम बिझनेस ह्या क्लचरचा आणि घरातून त्या कुरिअर वगैरे करतात किंवा मग त्यांच्या एरियामध्ये विकतात.
तर मग आता हा, तर मग लाईव्हला लावले तुम्ही बघायचे तर तुम्ही विचारायच्या कुठून घेतले कुठून घेतले. तर ते जे क्लचर होते तर ते आपले जे नगरचं लोकल मार्केट आहे आमचं तिथून घेतले होते. आता कधी तर जायला होत नाही, पण गेलं तर कधी मग ते दोन आणले होते, पण ते सगळ्यांना तुम्हाला लय आवडले. आणि लाईव्ह मध्येच ह्या ज्या ताईंनी पाठवले ना, ह्या ताईंनी लाईव्हलाच डोक्याला लावलेलं मला पाहिलं होतं. तर मग त्यांनीच व्हॉट्सअप नंबरवरती आपला मेसेज केला की ताई मला पण तुम्हाला पाठवायचे ते हे क्लचर तुम्ही लावतात तर. तर मग त्यांनी ऍड्रेस वगैरे घेतला आणि पाठवले. तर बघा त्या ताईंचे आता यांनी 10 ते 12 क्लचर पाठवलेत बघा वेगवेगळ्या टाईपमध्ये. पहिला प्रकार असा असणार आहे, दाखवतोय.
हे बघा मस्त आहे. पहिला प्रकार हा आहे. आता याचा रेट आम्हाला तरी पण 250-300 जसे घेऊ तसे आहेत. याच्यावरती आता आपण जसं वेगळं वेगळं घेऊ तसे प्राईज याच्या ठरल्या जाणार आहे. पण मोस्टली 200-250च्या पुढंच सुरू होतात. पहा त्याच्यामध्येच हा एक अग हे चिटकून आलं, हा एक कलर आहे पहा याच्यामध्येच दुसरा
दुसरा व्हाईट कलर. त्याच्यानंतर ह्या टाईपमध्येच थोडासा नेटमध्ये पहा. तर हे साधे क्लचर आहेत आणि त्यालाच वरतून हे जे केलेले आहे काय काय नो म्हणजे का त्याच्यावर काम केलं गेलेलं आहे. हे तिसरा, हे तीन प्रकार एकच येतं. त्याच्यानंतर हा छोटासा रबर बँड आहे. आजच्या लाईव्हला पण बऱ्याच ताईंनी विचारलं माझ्या डोक्यात ताई क्लचर दाखव क्लचर दाखव, पण ते त्या दिवशी मार्केटमध्ये गेलतो ना तेव्हा घेतलं होतं ते रबर बँड 30 रुपयाचं मी. तर त्याच्यानंतरचा बघा हा एक आहे पहा पिंक कलरचा.
आता याच्यामध्ये कलर्स वगैरे असू शकतात, काय असेल ते तुम्हाला जर मागवायचे असेल तर खाली बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर ताईंनो करू शकता.
त्याच्यानंतरचा हा एक आहे पहा ब्लॅक आणि त्याला थोडासा पिंक कलरचं येतं, म्हणजे छोटे मोठे मोठे अशा बऱ्याचशा साईज येतं. त्याच्यानंतर हा एक आहे पहा नॉन ब्रेकेबल येते हे सगळ्याच्या सगळे. तर त्याच्यानंतर हा एक आहे इकडच्या साईडनी याला वन साईडच डिझाईन आहे, इकडच्या साईडनी प्लेन आहे बघा.
खरं तर माग आम्ही मुंबईला गेलतो ना तर त्यावेळेस मी याच्या होलसेल शॉपमध्ये गेले होते, ज्वेलरी वगैरे बघायला आम्ही गेलतो. अहमदाबाद मुंबई होलसेलचं एक 8 दिवस आम्ही दोघं फिरतीवर होतं. पण त्यावेळेस बऱ्याच ताई म्हणत होते आणा आणा, पण लोड पाहता आम्ही थोडंसं हे केलेलं आहे ना आमच्या. तर हे पहा अशा पद्धतीचे एवढे क्लचर त्यांनी आम्हाला 10-12 क्लचर पाठवलेले आहेत. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे क्लचर ऑर्डर करू शकता आणि याच्याबद्दल काय डिटेल्स असेल ती तुम्ही त्यांना विचारू शकता. काय बघते की बाई?
अगं या मेणबत्त्या संपल्या काय तुला भीती काय?
हा मग काय लावून देते मी सकाळी आवरल्यावर कधी मधी मला मूड आल्यावर फ्रेश वाटतं ना.
अगो बाई, मग हे फेकून कोण देईन?
नाही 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 फेकून नाही द्यायचं मला त्याचा. नाही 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 काचेचे आहेत त्या, फेकून नाही द्यायच्या बाई, त्याच्यापासून काही पण बनवू शकतं म्हणून मी फेकून नाही दिल्या बाई.
बघ ना अजून त्याचा स्मेल किती छान येतोय.
अक्का याच्यात आपण दुसरं पण काही आणून हे करू शकतो, वॅक्सच्या दिवाळीला काही होऊ शकतं, काही डेकोरेट होऊ शकतं ते सगळ्यात छान.
हे दोन छान येत, हे तिसरं बी छान आहे.
हे याला झाकण पण होतं साठी कुठं गेलं काय ना, हाताला हात लई खराब झाले थंडीने, थोडंसं ग्लिसरीन आणि ते लागन लय उल्लागत झालेत बाई. नाही 2-4 दिवस झाले लावलं नाही तर.
पोरग जर आलं इकडं तर करून टाकीन डायरेक्ट.
नाही ठॉय नाही करीत तो, तू कडाला ठेव. तो काय ठॉय ठोय करीत नाही, फक्त साईडला ठेव तू. संपल्यात त्या. दुसरं पण आहे कडे एक, मला आत्ता लक्षात आलं. हे बघ, मला असं वाटलं संपल्या का काय, पण वाव, हे बघ नवीन आणलेलं आहे यांनी. खोल बरं.
लई शोकीन बाई महादाजी, काय खरं नाही.
मग
आजचा व्हिडिओच्या कमेंट मध्ये फक्त दाजी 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 दाजीचे बाई फक्त.
हा?
देवा देवा देवा, जी कमेंट बघ का फ्रंटला फक्त दाजी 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 दाजी, सगळ्या लिस्ट मध्ये फक्त दाजी आहे.
बाई दाजीची दृष्ट काढ मग तो आता. हे पण माझा नवरा आहे ना तसा तो दाजी लय गुणाचा आहे बाई माझा नवरा.
वा वा वा, आहे ना ग, आहे ना ग. मग मी कुठं काय म्हणते. आणि आज कमेंट वाचलेले नाही, ते गेलेले आहेत पुण्याला. तुम्हाला सांगते आता वाजले तर 9:45 येतीलच आता.
म्हणजे एक बडावा नाही म्हणजे म्हणत नाही ताईंना मी कधी व्हिडिओत, म्हणजे असं मोठ्यापणा किंवा असं गुण किंवा बडावे गात नाही, पण असा नवरा मिळायला खरंच सोमवार करून पण असा नवरा भेटत नाही काही काहींना.
<laughs>
मला न सोमवार करता मिळालाय. म्हणजे सगळ्यांच्या आवडी निवडीचं लक्ष ठेवणार, परत कुणाला काय आवडतं, घरी काय न्यायचं, भाजीपाला, सगळ्यांच्या फिलिंग्सचा विचार, सगळ्यांच्या मनाचा विचार, घरात काय आहे काय नाही, अगदी किराण्यापासनं चपलेच्या साईजच्या नंबरपासनं अगदी सगळं त्यांना माहिती आहे. आणि अगदी बारीक निरीक एकदम छान म्हणजे असं हे करतात. असं व्हिडिओत असं लय सांगितलं किंवा मग दाखवलं म्हणल्याच्या नंतरच लय जीव असतो किंवा लय प्रेम असतं, तसं नसतं. पण लय जीव आहे त्यांचं सगळ्यांवरच, माझ्यावर पण तर तितकाच स्वातीवर, ध्रुववर.
आणि जे आहे ना ते आहे ना दाखवण्यात काही अर्थ नसतो. जसं आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचे, तुम्ही जसं कायम म्हणता ना तुमचं एवढं मोठं सगळं आहे तरी पण कुठल्याही प्रकारचा दिखावाटापणा नाही, हे नाही ते नाही. म्हणजे आमच्या घरामध्ये सगळ्यांचेच मन असे आहेत, सगळे मोकळे. काय काय गरज आहे, आपलं आहे आपल्या पाशी आहे, काय दाखवायची गरज नाही. जेव्हा दिसतंय तेव्हा बरोबर दिसतंय, अशातली गती. आणि ती त्यांची सवय सगळ्यांना लागली.
आता एक ताई नाही का म्हणल्या त्या दिवशी का स्वाती फौजी आल्यावर नाराज असती, तर तसं काय नसतं. ती नाराज का असती ताईंनो, की ते बाहेर तिला वेळ देत नाहीत, बाहेर हिंडत आहेत मित्रांमध्ये. आणि आता मित्रांमध्ये फिरल्यावर तर काय असतं काय नाही सगळ्यांनाच माहिती आहे. दुसरी एक गोष्ट मला हे म्हणायचंय की ते व्हिडिओत लय असं ते फौजी आल्याच्या नंतर ते जायचं, मिठी मारायची, मग ते ववाळायचं, मग ते फौजींनी कपाळाचे मुके घ्यायचे, मग त्याला लय प्रेम म्हणतात का हो? म्हणजे तसं व्हिडिओत दाखवलं आपण, मग त्याला लय जीव म्हणतात का नवरा बायकोचं?
आणि हे कसं असतंय,
मग ते केक कापायचा, मग ते फुलांनी बेडरूम सजवायचं, नवरा सुट्टीवर आल्या, मग त्याला तुम्ही म्हणणार का का लय म्हणजे प्रेम आहे, किंवा मग लय तसं दाखवलं म्हणल्याच्या नंतर लय एकमेकांवरती जीव आहे, तसं नसतं.
तसं नसतं. प्रत्येक नवऱ्याचं बायकोवरती तितकंच जीव असतं. जीवापाड भले ती काळी असो, गोरी असो, जाड असो, पातळ असो, भले तिला काही रोग झाला असो, पण ज्याची त्याची बायको ज्याला त्याला अप्रूप असती आणि ज्याचा त्याचा नवरा ज्याला त्याला ज्या त्या बायकोवरती, म्हणजे दोघांचं एकमेकावर तितकंच प्रेम असतं. मग असं नाही की बाबा ते जगाला दाखवलं म्हणजेच लय प्रेम असतं. कित्येक उदाहरण असं आहे. त्या दिवशी असंच म्हणजे इझी असं एक लेख आला होता, मी जस्ट इन्स्टाला रील बघत होते त्यावेळेस, त्याच्यामध्ये असं एक कहाणी पण मी तुम्हाला सांगितली होती बघा एका व्हिडिओमध्ये.
की एक नवरा बायको आहे, नवरा पण सिटीतला, बायको पण सिटीतली, मस्तपैकी रील काढतात एकदम असं रील, रोज एक रील पोस्ट होतो आणि काही कारणास्तव माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, या गोष्टीवरून घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं होतात कंटिन्यू. आणि ती वेळ अशी येते का डिवोर्सवर येते. म्हणजे रीलद्वारे आपल्याला दिसतं की बाबा किती रोमॅन्टिक सीन आहे, किती नवरा बायकोमध्ये प्रेम आहे, किती सुंदर दिसतात ना, मग आपलं पण असाच रील काढला गेला पाहिजे. आपण नवऱ्याला फोर्स करतो, दुसऱ्याने तसं केलंय बाई, मग मला पण रील काढायचंय, चला ना बघा ना ते कसे करतेत, मग आपल्याला बी तसंच करायचंय. मग त्या गोष्टीवरून भांडणं होते आणि ती गोष्ट डिवोर्स पर्यंत गेली. आणि तुम्हाला नाही म्हणलं का गेट टुगेदर मध्ये सिटीमध्ये एकाच क्लासमेट म्हणजे एकाच वर्गामध्ये शिकलेल्या दोन मैत्रिणी होत्या. एकीचं लग्न झालं सिटीत, एकीचं लग्न झालं खेडेगावामध्ये. तर सिटीतली मी जसं उदाहरण दिलं, तिचं नवरा बायको एकदम रोज एक रील पोस्ट करणार, इन्स्टाला टाकणार, स्टेटस ठेवणार. आणि मग तिची खेडेगावात दिलेली मुलगी होती, मस्त घरी उताडाला शेती वाडी भरपूर सारी होती, पण राहणीमान खेडेगावामधली आणि नवरा मात्र शेतकरी असल्यामुळं तसा राहायचा. मग हिचा हट्ट काय?
आता आमचंच कसं आहे, आमचंच कसं आहे, आता आमचंच बघितलं, माझ्या बहिणीच्या घरी खूप काही आहे, पण ती एकदम तिच्या पद्धतीने राहती, आमचं एकदम आम्ही आमच्या पद्धतीने राहतो. तर एकमेकांकडे बघून किंवा दुसऱ्याचं तसं आहे किंवा दुसऱ्याने तसं केलं म्हणून आपल्याला पण करायचं, तर ते एकदम चुकीचं आहे नाही का?
हा, मग त्या गोष्टीवरून गेट टुगेदरला दोघी एकत्र भेटल्या, नंबर एकमेकींचे घेतले. त्याच्यानंतरच मग ही रोज एक रील पोस्ट करीत होती, रोज एक काय म्हणतात स्टेटस ठेवीत होती. मग जी खेडेगावात राहणारी मैत्रीण आहे तिला वाटायचं बघ बाई एकाच वर्गात शिकलेलो, बलकी बिचारी खेडेगावात जी दिलती ती हिच्यावरून लई हुशार होती, तरी पण हिचं रेल ते करू बघून बघून ही हिच्या नवऱ्याला रोज म्हणायची, बघा माझी मैत्रीण रोज एक रील किती नवरा जीव लावतो, फोर व्हीलर मध्ये हिंडती, इकडं जाती तिकडं जाती, हप्त्यातून 3 दिवस फिरायला देती आणि तुम्ही तर मला एकही दिवस नेत नाही. आणि मग घरात काही नसताना आग लागती, काडी लागती आणि दोघा नवरा बायकोंचा सुखाचा संसार जो होता खेडेगावामध्ये राहणारा त्यांच्यामध्ये भांडणं लागते. म्हणजे होता असं काही नसताना दुसऱ्याकडे बघून होतं. म्हणजे तात्पर्य मला हे म्हणायचं की बा आतापर्यंत फाजीलपणा जो की नवरा बायको मध्ये बाबा लई रोमॅन्टिक सीन दाखवले आणि लई हे केलं म्हणून म्हणजे टाइम देणं होतं असं नाही.
काही काहींचं नाही ते बेडवर गुलाबाची फुलं, फौजी सुट्टी आल्यावर ते दारात आल्याच्या नंतर लगेच ते एकमेकाला मिठ्या मारणं, म्हणजे काय हे प्रकार सोशल मीडियावर.
<laughs> नवरा बायकोचं काही न
नवरा बायको सगळेच एकमेकांवर जीव असतो, सगळेच प्रेम करतात, मग जरूर नाही आपण ते सोशल मीडियावर दाखवणे.
आणि हा नवरा बायकोचं प्रेम हे चार भिंतीच्या आतच माणसाने ठेवावं. मी तर ह्या मताची आहे, आमच्या घरात सगळे तसेच आहेत. तर तुम्हाला आतापर्यंत आमच्या व्हिडिओ मध्ये कारण
आता तुझ्या दाजीचा किती जीव आहे माझ्यावर आतापर्यंत, हा राजूचा पण किती जीव आहे, पण आम्ही व्हिडिओत नाही दाखवित असं का.
तेच तर, आणि कारण आपले व्हिडिओ सोशल मीडियावरती जाते, लहान लेकरं बघतेत, वयस्कर माणसं बघतेत, मग प्रत्येकाच्या फिलिंग्स वेगवेगळ्या असतात.
लहान मुलं मग
मग आपल्याला उतू चाललंय हे दाखवून कधी जग जाहीरपणा करायचा नसतो असं मग आम्हाला वाटतं आमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना.
मग म्हणून आम्ही दाखवत नाही म्हणल्यावर मग काय <laughs> ती नवरा आल्या दुःखी असते असं काही नाहीये.
हो, <laughs> असं नाही नाहीये. आणि कसं आहे की बाबा जे दाखवायचं त्या गोष्टी आहेत त्याच दाखवतो आम्ही, आणि ज्या नाही दाखवायच्या त्या नाही दाखवत.
नाही तर तुम्ही म्हणता बाबा ताई रोज तुम्ही जे करता तेच दाखवीत जा. भलेही रोज आपण घरामध्ये झाडू पोछा करतो आणि रोज स्वयंपाक करतो, पण आम्हाला जे दाखवू वाटतं तेच आम्ही दाखवतो. तर एखाद्या वेळेला काही चुकलं माकलं तर आपलं जज आहेतच बसलेले, ते लगेच म्हणते तर हे दाखवण्याजोगती गोष्ट आहे का, हे का बरं टाकली तुम्ही?
पण <laughs>
म्हणजे बरोबर आहे ते काही गोष्टी कोणतरी मोठा माणूस पण आपल्याला हटकायला पाहिजे की काही वेळेला आपल्याकडूनच, हा काही वेळेला आपल्याकडून पण काही गोष्टी चुकत असतात, ते नकळत चुकतात, कुणी जाणून बुजून चूक करून घेत नाही, कारण कुणाला वाटत नाही की आपला अपमान व्हावा किंवा आपलं म्हणजे कुणी आपल्याला गलत ठरावा.
चुकांमधून माणूस शिकतो. हा,
तर ते कुणाला तरी दुसरी गोष्ट खटकत असती तेव्हा तरी ती कुठंतरी जाऊन सुधरत असती असं. तर बाकी काही नाही, जीव आहे माझा माझ्या नवऱ्यावरती, <laughs> नवऱ्याचा माझ्यावरती. पण आम्ही
पण फक्त घरी राहत नाही म्हणून नाराज असते ती.
नाही नाही असं काही नाही. मधी मधी संध्याकाळचं व्हिडिओ शूट केले का मग संध्याकाळी नाही एवढं फ्रेश मूड राहत माणसाचा, बाकी काही नाहीये, असं काही नाहीये बघा ताईंना. चला आजचा व्हिडिओ थांबवायचा का मग ताई?
थांबवा थांबवा ना, आता ध्रुवल झोपी लावायचा टायमिंग झालाय.
हा ना, लय उशीर झाला, 9:45 वाजले.
उशीर नाही, आज लवकर.
नाही नाही, पण तरी पण त्याला झोपी लावायला 9लाच ताई म्हणली होती त्यांना, 9च्या आधी बेडवर गेले कारण थंडीचे दिवस आहेत अजून, आणि सकाळी उठायला कटाळा करते. आणि त्याला पण आहे ना आता शाळेत गेला नाही आणि आता 6-7 वर्षाचा झालाय, तर ते दात पडायला लागलेत त्याचे.
आज तो शाळेत नाही गेला तो, परी आलती म्हणून.
आपण म्हणतो ना दुधाचे दात आता पडतील आणि नवीन उगते, जे दात दुखते ते त्याचे ठसठस करतात. तर मग अशी म्हणला मला झोप आली झोप आली, मग आता काहीतरी करतोय, बघते आता काय करतोय. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात ताईंनो, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना, बाय.
धन्यवाद सगळ्यांना, बाय.